वा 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 वा, छान. हीच खरी गोरक्षा आहे. जिथे गरज आहे तिथे उपस्थित राहणे. शंकर काकांना तुम्ही मदत केली म्हणजे आपल्या अन्नदात्या शेतकऱ्यांना मदत केली. गायींचे औषध, चारा, उपचार हे अत्यंत महत्त्वाचे कार्य आहे. गोरक्षणाचे आंदोलने तर काय होतच राहतील.
खरे गाड्यांनो, गोरक्षण म्हणजे फक्त गोभक्ती नाही, तर गायींची सेवा आहे, गोमातेची सेवा आहे. आणि ही सेवा ही लेकरं करतात.
आणि सेवा हीच खरी श्रद्धा आहे.
आणि आपली संस्कृती सुद्धा.
गोसेवा हे आमचे कर्तव्य आहे.
राघव, एक विचारू?
विचार ना मायाताई.
तुझ्यासारखा स्टायलिश गोरक्षक मी कधीच पाहिला नाही. डोळ्यावर हिरोसारखा गॉगल घालून फिरतोयस.
मायाताई, त्याला हिरो सारखा गॉगल घालून फिरायची हौस नाहीये.
आल्याच्या संवेदना होत आहे. रामा, लक्ष्मणा, हीच ती त्राटिका. आता अधिक विचार न करता या त्राटिकेचा वध करावा अशी माझी आज्ञा आहे. गुरूंची आज्ञा शिरसावंद्य मानून राम लक्ष्मण सज्ज झाले. रामानं धनुष्यास जोडी लावली आणि अचानक मार्गासमोर उभी राहिलेली क्रूर नरभक्षी त्राटिकेनं महाकाय असं मायावी रूप धारण केलं. त्राटिका पावलं टाकत होती, धरणी हादरत होती, उडणारी पायधूळ आसमंतात उडत होती. त्यामुळं काळोख पसरला होता.
आज बऱ्याच काळानं माझ्या या दंडकारण्यात तुम्ही तिथे आले आहात, त्यामुळं मला आज मनुष्य भक्षण करण्याची संधी मिळणार आहे.
के घर से भेजे हुए सिपाही हो तुम. बादशाह सिकंदर आदिल शाह के मुलाजिम बन जाओ. जिंदगी में जिंदगी में देखी नहीं होगी उतनी दौलत और वतन मिल जाएंगे.
अरे तू तुझ्या बादशावर. यो कोंडाजी म्हणजे वाघाची अवलाद आहे आणि स्वराज्याचा अंगारे अंगार. यो इमान इकणार नाही.
कोंडाजी!
मुझे खत्म करके ये किला हासिल करना इतना आसान नहीं है. अगर तुम्हारा सिवा भी आ जाए ना, तो उसके लिए भी ये नामुमकिन है. कोंडाजी.
ज्या रामायण महाभारतातल्या आणि संतांच्या कथा ऐकून छत्रपतींच्या मनात स्वराज्याचं स्फुल्लिंग पेटलं होतं, त्याच कथांनी शंभूराजेही घडत होते. मधल्या काळात प्रतिकूल परिस्थिती पाहून स्वराज्याची आणि आपल्या लोकांची हानी होऊ नये म्हणून शिवरायांनी पुरंदरचा तह केला. वयाची पन्नाशी गाठल्याचं निमित्त करून कपटी औरंगजेबाने छत्रपती शिवरायांना आग्र्याला बोलावलं, पण शिवरायांना मात्र त्याचा कावा आधीच ठाऊक होता.
अल्हम्दुलिल्लाह, परवरदिगार के मेहरबानी से हमारी उम्र पचास साल की हुई. इस अवसर पर मुगलिया सल्तनत की ओर से अनेकों को खिल्लत दी जा रही है. बताओ, अगला कौन है?
हुजूर, दख्खन के मराठा राजा शिवाजी राजे.
या अल्लाह, बघितलं, अब सरदार भी खुद को महाराज समझने लगे हैं.
कृपया बादशहांना कुर्निसात केल्याशिवाय काहीही बोलू नका. तसा दरबाराचा नियमच आहे.
आम्ही आणि बादशाला मुजरा करायचा? कदापि नाही. आम्हीही राजे आहोत. भलेही आमचं राज्य आज लहान असेल, पण ते आम्ही आमच्या मनगटाच्या जोरावर मिळवलंय. आपल्या बापजादांच्या किंवा भाऊबंदांच्या नरडीचा घोट घेऊन नाही.
मरहट्टे खफा बहुत जल्द हो जाते.